कुठला तरी लाभ मिळाला पाहिजे आणि तीही विनामूल्य, भ्रष्टाचारमुक्त जर प्रशासन आपण चालवलो तर प्रत्येकापर्यंत लाभ दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता तुम्ही सगळे तरुण मंडळी हो, कुठं ना कुठं तुम्ही सगळ्याकडे महत्वाचे टेबल आहेत. आमचा प्रणव असेल, आमची दिदी असेल, सगळ्याकडे महत्वाचे टेबल आले. उमा टेलरची आमची मुलगी कृषी अधिकारी आहे, असे आमचे जिल्ह्यावर सुद्धा अधिकारी आहेत. म्हणून त्या सगळ्यांना माझं एक सांगणं आहे की मित्र हो, भ्रष्टाचार मुक्त प्रशासन जर लाभिलो तर वैयक्तिक तुमच्या जीवनात सुद्धा, आता बरेच लोक असं म्हणतात, अरे आपल्याला का लाभ होतो? तुम्हाला जी मजुरी तुमची मिळाली आहे ती भरपूर मजुरी मिळणार आणि जर भ्रष्टाचाराचे पैसे जास्त कमवलो तुमच्या लेकराबाळा किंवा संसारात तुमच्या एक भरभराटी राहणार नाही, ही मी शंभर टक्के सांगतो. मित्र हो, गेल्या तीस वर्षापासून आपण भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतो, म्हणून माझा अनुभव तुम्हाला सांगतो की तुम्ही आता उद्या मोठमोठ्या पोस्टवर जाणार, प्रशा भ्रष्टाचार मुक्त जर प्रशासन राबिलो तर तुमच्या जीवनात बी एक समाधान लाभणार आणि देश सुद्धा सुधारणार. मित्र हो, आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हसत फासावर चढले भगतसिंग सारखे माणसं. छत्रपती शिवरायाने आता तुम्हाला छत्रपती शिवरायाची मूर्ती एवढ्यासाठी दिलो की छत्रपती शिवरायाकडे बघितलं की त्यांच्याकडे सगळंच आहे. एक अत्याधुनिक टेक्नॉलॉजी छत्रपती शिवरायाने साडे चारशे वर्षापूर्वी राबविली आपल्या देशामध्ये. शौचालय त्यावेळेस छत्रपती शिवरायाने राबविले आणि सगळे दळणवळणाचे साधनं, आरमार छत्रपती शिवरायाने त्या काळात तुम्हाला सांगतो आपल्याला सांगून दिले. हे सगळे डिफेन्स, अरे कमी ह्याच्यामध्ये लढायचं कसं, दुश्मनावर वार कसे करायचे, आता ती परिस्थिती राहिली. म्हणून आपण आपल्या मजुरीसाठी का होईना प्रत्येक लोकांच्या जीवनामध्ये छत्रपती शिवरायाचा जर तुम्ही आदर्श घेतलो तर खरोखरच कुठंच तुम्हाला काही कमी पडणार नाही. म्हणून या प्रसंगी तुम्हा सगळ्या तरुण मंडळीला एवढंच मला सांगायचं आहे की तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये, आता अक्षय तू तालुक्याचा अधिकारी होतील येणाऱ्या काळामध्ये, आमची शुभेच्छा आहे तुला. बाकीचे सगळेजण तुम्ही मोठमोठ्या पदावर जाताल, पण एकच तिथं गेल्यानंतर करायचं की सेवा ज्याने आपल्या देशासाठी बलिदान दिलं त्यांचं आठवण ठेवायचं. जी मायनस पंचावन्न डिग्री सेल्सिअस तापमानात त्यांना रक्षण देशाचं करल्यात त्यांचं आठवण करायचं. मग ग्रामपंचायती चांगली चालते, सगळे प्रशासन चांगलं चालतं. म्हणून एवढ्यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी आणि तुमचा कुठंतरी गुणगौरव झाला पाहिजे, आपल्या गावामध्ये तुमच्या पाठीवर थाप मिळाली पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम घेतलेला होता. बाकी कुठला उद्देश नाही. आता येणाऱ्या काळात माझू तुझा बी नंबर येईल, भरत तुझा बी कुठं जर नंबर लागेल, खचून हारून बसायचं नाही आणि कुणाचीही तर कुठं शिफारस चालणार नाही. बिलकुल तुम्ही तुमच्या जी शिक्षण आहे तुमचं, त्या शिक्षणाचं तुम्हाला सांगतो, तुम्हाला मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी या मतदारसंघाचे नेतृत्व करणारे आपले संभाजी पाटील आहेत. म्हणून काही कुणाला ही करायची गरज नाही, कुणाला लाच द्यायची गरज नाही. बिलकुल तुमच्या गुणवत्तेसारखं तुम्हाला एका दिवशी नोकरी मिळेल, एवढंच या प्रसंगी बोलतो. या प्रसंगी.